नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे कोकणामध्ये आणि दापोली तालुक्यातील एक सुकोंडी हे गाव आहे आणि या गावामध्ये मी आहे. आणि तुम्ही पाठी बघू शकता, हे घर आहे कोकणातलं आणि पुढची बाजू पुढे आहे आणि ही पाठची बाजू आहे. आणि पाठच्या बाजूला जे अ, जागा असते तर त्याला काही लोक फरसावणं बोलतात, काही लोक बाग बोलतात. आता ही बाग आहे, झाडं जास्त प्रमाणात आहेत, बाग बोलतात, काही लोक आगर बोलतात. तुमच्याकडे याला काय बोलतात जरूर मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या एरियाचं नाव सांगा, म्हणजे मला समजेल कोणत्या एरियात काय बोलतात. तर तुम्हाला मी ही बाग दाखवतो. या बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, फुलं आहेत. आणि हा माझा मित्र आहे ऋषिकेश गायकर, तो झाडांना पाणी घालतोय. तर अ, मी तुम्हाला दाखवतो बाग, बागेमध्ये काय काय आहे ते देखील तुम्हाला मी दाखवतो. ते बोरिंगचं पाणी आहे का ऋषी?
हा, बोरवेल आहे इथे पुढे.
अच्छा, पुढे बोरवेल आहे. ते बोरवेल चालू केल्यानंतर हे पाणी इकडं हे करू शकतो. हे बघा, आता काही झाडांची नावं मला देखील माहीत नाही, तर मी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं फणस अं, नारळ लावला आहे आणि अं, मी त्यालाच घेऊन अं, एक व्हिडिओ बनवतो.
कॅक्टस आहेत हे सर्व.
हा, अच्छा, कॅक्टस आहेत.
हे सर्व कॅक्टस आहेत.
हे बघा, हे रिंगीचं झाड आहे. ह्याची छोटी छोटी फळं येतात. हे बघा, अशा पद्धतीत फळं येतात. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही फळं आहेत. ही छोटी छोटी फळं आहेत ना, ही चोळल्या जातात. आता हा माझा मित्र आहे ऋषी, तो तुम्हाला चोळून त्याचा फेस काढणार आहे. आणि ही फेस काढून त्याची जी तो फेस आहे तो साबणामध्ये यूज केला जातो. ऋषी, अं, क- काय याच्यापासून काय बनतं किंवा कशासाठी यूज होतो?
हो. हे रिंगीचं हे रिंगीचं फळ आहे आणि ह्याच्यापासून हे साबण बनवण्यासाठी याचा उपयोग होतो.
हं.
आणि ह्याला आपण असं हातावर सोललो ना की त्याचा फेस होतो.
हां हां.
मी तुम्हाला दाखवतो.
ओके.
हे बघा, हे थोडं असं हातावर पाणी घ्यायचं आणि थोडं फक्त घासायचं. हा बघा, फेस किती होतो.
अच्छा, मग हा साबणासाठी यूज केला जातो का?
हा, साबणासाठी याचा वापर होतो, साबण बनवण्यासाठी.
अच्छा. मंडळी, हे बघा, मी तुम्हाला आता बागेच्या इथं कॉर्नरला आलो आहे. इथून मी तुम्हाला झाडं दाखवतो. हे बघा, हे नारळीचं झाड आहे, नारळ लागलेच नाहीत. त्यानंतर हे सुपारीचं झाड आहे.
सुपारी.
हे बघा, त्यानंतर छोटी छोटी झाडं आहेत.
मसाला. आणि ह्याला तेजपत्ता बोलतात.
हा, याला तेजपत्ता बोलतात.
हे मसाल्यामध्ये ह्याचा वापर होतो.
अच्छा, ओके. हे पानं सुकून मसाल्यामध्ये त्याला तेजपत्ता वगैरे बोलतात. हे बघा, त्याच्यानंतर इकडे हे बघा, छोटे छोटे एक हे जास्वंदीचं झाड आहे. बघा, ह्याला कला लागलाय. इथे छोटी आहे, तिकडे मोठ्या पण आहेत. अजून तुम्हाला मी इकडे दाखव.
हे जामचं झाड आहे.
अं, जामचं का?
हा,
हे बघा, हे जामचं झाड आहे.
जाम येतं ते.
हा, आता ह्या सी कोणत्या सीझनला लागतं ऋषी?
हे अजून दोन महिने.
आणि आता त्याच्याकडे मोहर येतोय त्याला.
अच्छा, हे बघा, हे फणसाचं झाड आहे.
ते बघा इथे तिकडे.
हे बघा, छोटं आहे.
हे बघ इथं मोहर, फुलं येतात, फुलं येतात,
हां हा, हे बघा, मोर फुलं आलेत.
फुलं येतात.
हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा,
आणि हे कोकमाचं आहे, त्याला पण आता फुलं येतात.
हे बघा, हे कोकमाचं झाड आहे. हे बघा, ह्याला आता हे हे एक महिन्याला लागतील ना?
हा, आता एक ते दीड महिन्यात ते पूर्ण तयार होणार.
हे बघा, एक ते दीड महिन्यात हे तयार होणार. लाल प्रकारचे हे होतात कोकम. त्याच्यानंतर हे बघा, इकडं हे नारळाचं झाड आहे.
एक वर्षाचं आहे ते.
हां, एक वर्षाचं आहे झाड. त्याच्यानंतर हे पण नारळ आहे.
तो छोटा झाड आहे ना, तो तिथे
हा, हे बघा, इकडं पण देखील जास्वंदीचं झाड आहे. ह्याला पण कळं लागलेत. हे बघा, हे पेरूचं झाड आहे. हे बघा, पेरूचं झाड आहे. त्यानंतर मी तुम्हाला इकडे घेऊन जातो. हे बघा, हे कढीपत्त्याचं झाड आहे. हा छोटा आहे, मोठमोठे असतात कढीपत्ते. हे पण कोकमाचंच झाड आहे. हे बघा, त्याच्यानंतर हे मिरची आहे. हे बघा, ह्याला लागलेत नाही मिरची. हे बघा, इकडे हे केलीची झाडं दाखवतो तुम्हाला.
ते तिकडे केळ लागलं.
हे बघा, तिकडच्या झाडाला केली लागली ते पण दाखवतो. हे बघा, हे केलीचं झाड आहे. हे बघा, हे लिंबाचं झाड आहे, छोटं आहे. त्यानंतर हे तगारेचं झाड आहे. हे बघा, फुलं आले, तुम्हाला मी फुल दाखवतो याचं.
हे डेंजर प्रकार आहे.
हे बघा, त्याच्यानंतर मी तुम्हाला इकडे केलीची झाडं आहेत, ते केली लागले ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, इथं केली लागलेत. हे बघा, केली लागलेत. त्यानंतर बघा, इकडे हे नारळाचं झाड आहे. हे बघा, हे सीताफळ, रामफल पण बोलतात. त्याला काय अजून लागलेत नाही. त्याच्यानंतर हे बघा, जास्वंदीला फुलं आलेत, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, जास्वंद. हे बघा, हे मोगऱ्याचं झाड आहे. त्याला अजून काय फुलं वगैरे लागलेत नाहीत, ते सीझन वाईज लागतात. हे बघा, हे लिंबोणीचं झाड आहे छोटं. त्यानंतर हे बघा, हे चिकूचं झाड आहे. त्याला चिकू लागलेत वरती छोटे छोटे, पण दिसणार नाहीत. त्यानंतर हे बघा, हे बघा, हे जास्वंदीचा दुसरा प्रकार. हे बघा, त्याच्यानंतर हे बघा, ही शोची झाड आहेत. हे बघा, हे तगरचं झाड आहे, गजऱ्यात वगैरे टाकतात. हे बघा, हे बघा इकडे मोठ्या प्रमाणात जास्वंदीची फुलं लागलेत. हा, हे बघा मोठ्या प्रमाणात जास्वंद लागलेत. हे बघा इकडे आंब्याचं झाड आहे, हे कलम आहे आंब्याचं, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मोर वगैरे आलेत नाही. इकडे कसं आंब्याला एक वर्ष मोर आला तर दुसऱ्या वर्षी येत नाहीत. हे बघा, हे कलमाचं झाड आहे. बघा हा इथं चाफा आहे. हे बघा चाफ्याला फुलं लागलेत, दाखवतो मी तुम्हाला झूम करून.
ही चिंगी घेऊन चल आता बघ जमा केलं.
हे बघा चाका चाफ्याला फुलं लागलेत. हे बघा इथे कढीपत्त्याचं झाड आहे. त्यानंतर इथं पण कढीपत्त्याचं झाड आहे. हे बघा हे फणसाचं झाड आहे. छोटे छोटे पारे लागलेत, तुम्हाला मी दाखवतो.
कान दुखायला लागले ना, वैताग आला.
हे बघा,
वैताग आला. आधी लावून ठेवलं पाहिजे,
हे बघा इथं गुलाबाचं झाड लावलेलं लावलेलं आहे. गुलाबाला गळून पडलेत. हे बघा,
ते लावून ठेवलं पाहिजे, म्हणजे ते करायचं
हे बघा इथे चहापत्तीचं झाड आहे, चहामध्ये टाकले जातं. हे बघा हे मिरचीचं झाड आहे आणि त्याच्या बाजूला हे बघा हे पिवली फुलं दिसत आहे अबोली. केसामध्ये याचा पहिल्या वेळी भरपूर उपयोग केला जायचा, आता जास्त कोण घालत नाहीत. ते पण मी तुम्हाला दाखवतो. फुलं बघा छान दिसतात. त्यावेळेला गजरा वळताना ज्या महिला केसामध्ये घालतात, मुली केसामध्ये घालतात, तेव्हा सुंदर असं त्यांचं गजरा मारून आलेला दिसतो.
नाही. चावते काय थांबलेलं परत दुखायला लागलं.
हे बघा हे देखील लिंबाचं झाड आहे.
हे डोंगरी चावले असतात,
हे छोटे छोटे कुंडीमध्ये ही शोची झाडं वगैरे लावलेत.
ते डोंगर चावलं असतं सगळं.
हे बघा इथं पण लिंबाचं झाड आहे. हे बघा इथे हे कलमं लावलेत आंब्याची छोटी छोटी. इथं फणसाचं आहे. हे बघा ही आंब्याची कलमं बांधलेत, याला पाणी घातल्यानंतर ते उगवणार. बघा हा सोनचाफा आहे, त्याला अजून काय फुलं वगैरे लागलेत नाही.
तुझे पेन काय काढा.
मंडळी मी तुम्हाला हे जी घरामागची जागा दाखवली तर त्या जागेमध्ये काही झाडं लावलेत. ती झाडं काही मला देखील माहीत नाही, एवढी छोटी छोटी झाडं त्या बागेमध्ये लावलेत. काही झाडं मी बोलताना चुकीची पण बोललो असेल, तर काही झाडं मी तुम्हाला व्यवस्थितरित्या माहिती देखील दिली. व्हिडिओ कसा झाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या एरियामधून बघताय तेही सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye, tata.